नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत वहिनी आणि दिराचं झालं भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ओ भाऊजी, मी तुम्हाला शिस्तीत सांगते, मला बाजारात नेऊन ठेवा, चला पटकन. ओ वहिनी, मी पण तुम्हाला शिस्तीतच सांगतो, मला पण क्वार्टरसाठी पैसे द्या, मला लई तलप आले, द्या लवकर पैसे. काय देऊ तुम्हाला? कोणी दिसत पण नाही इकडं रस्त्याला, आपण दोघंच आहोत. आता मी काय करू, कसे जाऊ घरी? कोणी येई पण नाही इकडं. कोणाची तरी गाडी आली असती तर गाडीवर गेली असती, आता मी कशी जाऊ घरी? ओ वहिनी, कोणाची वाट बघताय तुम्ही? आ, कोणाची वाट बघताय? काय कोणाची वाट बघताय तुम्ही? आ, कोणाची वाट बघते म्हणजे? म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. कोणाची वाट बघताय बोला लवकर. कोणाची म्हणजे? कोणीतरी माणसं आली रस्त्यावरून तर मी जाईन त्याच्याबरोबर बाजारात. तुम्ही काही नाटकं लावलीत, भर रस्त्यात अशी गाडी उभी केली कोण नसताना. कशाला थांबले इथं? कशाला थांबलेत तुम्ही इथं? कशाला गाडी थांबवली इथं भर रस्त्यात कोणी नसताना? कशाला थांबवले? कशाला गाडी थांबवले म्हणजे? मला सगळा राग काढायचा आहे माझा तुझ्यावर. आमचं सगळं जीवन हराम करून टाकलेस तुम्ही. ओ भाऊजी, कसला राग काढताय तुम्ही माझ्यावर? कसला राग? हा, नुसतं काम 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 न जीना हराम करून टाकलंय आमचं. होय का? कसलं काम करतोस रे तू उपट सोंड्या? न कसला राग काढतोस माझ्यावर? हा, कसला राग? कसला राग काढतो वय? तुला कळत नाही का घरात नीट राहायचा? काय नीट नाही राहत? मग काय मी आडवी राहते का? काय नीट नाही राहत मी घरात? हा, काय नीट नाही राहत? बोल लवकर. बोलायला नको लावू मला इथं चार चौघांमध्ये, समजलीस ना? अरे मुर्द्या, तुला कोण दिसतं का इथं रस्त्यावर? आपण दोघंच आहोत ना म्हणे चार चौघात. कोण नाही इथं म्हणजे? मग तू घरी का नीट नाही राहत? हा? काय नीट राहत नाही मी? मग घरातील कामं करायची ते कळत नाही का तुला? बोलायला लागतं का? कळत नाही तुला? ए बाबा, मला जर घरातील कामं जमत नसतील ना, मग तूच करत जा घरातील कामं. मी करू वय घरातील कामं? आणि मग तुला कशाला आणलंय मी घरात? कशाला आणलंय? ए ए, तू नाही आणलंयस मला, तुझ्या भावानं आणलंय मला. तुझा भाऊ आणि मी दोघंजण बघून घेऊ काय करायचं ते, तू नको मध्ये पडू. मीच बोललो होतो माझ्या भावाला, हीच वहिनी करूया आपण.
तू कशाला मग तुझ्या भावाला सांगितलंस हीच वहिनी करायला? मला वाटलं तू चांगली असशील, पण ही असली आहेस ना तू, मला काय माहीत होतं. तुला चांगली वाटली? तुला कशाला मी चांगली वाटली? हा, भावाला काय म्हणालो होतो मी? मी म्हणालो गावातील नको करू, शहरातील कर, पण तू असली गळ्यात पडशील ना ते वाटलं नव्हतं मला कधी. ए ए, तुझ्या नाही गळ्यात पडले मी, मी तुझ्या भावाच्या गळ्यात पडले. तू गप बस, आमचा आम्ही बघून घेऊ दोघं. ओ वहिनी, तुम्ही तुमच्यावरती खर्च करता ना, तो कुठला पैसा आहे? हा कुठला पैसा आहे? आम्ही आणतो ना तो पैसा कमवून, आम्ही आणतो पैसा कमवून. असं बघू नका माझ्याकडं. आणि 40 रुपये द्या, चला द्या इकडे 40 रुपये. अहो द्या की इकडं. भाऊजी अंगाला हात लावू नका, नाहीतर बघा. काय करणार, काय करणार आहेस तू? लावेन जा, काय करणार आहेस? या मुर्द्यानं डोकं खालंय माझं, आता मी याच्यापासून कसा पिछा सोडू माझा, कसा सोडू? <laughs> भाऊजी तुम्हाला लग्न करायचं आहे ना? करायचं आहे ना तुम्हाला लग्न भाऊजी? हो करायचं आहे ना मला लग्न, पण का? माझी बहीण आहे का नाही, माझ्या मावशीची मुलगी, ती सोनी. सोनी वहिनी तुमची बहीण पण आहे वय? सोनी ना, तुला माहीत नाही वय, ती पाडव्याला आली होती का नाही आपल्याकडं, आपल्या घरी? सोनी, तुला आवडलेली सोनी. हां हां सोनी तीच का? तीच, हां हां तीच, आठवली आठवली. ती तुम्हाला आवडलेली ना? हां हां आवडलेली ना. दादाला म्हणालो होतो बघ की माझं काहीतरी जमतंय का सोनीसोबत. हो तीच देते मी तुमचं तिच्यासोबत लग्न लावून. चालेल का तुम्हाला? चालेल वहिनी? चालेल काय? धावेल धावेल. मग आपण तिच्या ना घरी जाऊया तिचा हात मागायला, चालेल ना? हो हो वहिनी चालेल चालेल. तसं जर वहिनी झालं ना माझं लग्न तर मी तुमचे पाय धरीन, पाय. नको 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 भाऊजी, नको नको, पाय नका धरू, नका पाय धरू, आपण लावून देऊ तुमचं लग्न. नका पाय नका धरू, पाय नका धरू. उठा उठा उठा. वहिनी तुम्ही देवी आहेत देवी. वहिनी माझं लग्न लावून द्या, वहिनी लग्न लावून द्या. हो हो भाऊजी देते ना मी तुमचं लग्न लावून, पण आधी बाजारात चला, चला बाजारात. उद्याला आपण जाऊ सोनीच्या घरी, चला आधी बाजारात. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.